सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मुंबई पोलीस भरतीबद्दल कालचा GR 1 ऑगस्टचा GR पूर्ण विश्लेषण याच्या आधीच्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेलं होतं. ते जर तुम्ही बघायला नसेल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती तुम्ही टच करून पूर्ण जी वाढलेली संख्या आहे मुला मुलींची, जी की 4 ऑगस्टपासून 10 ऑगस्टपर्यंत वाढलेली आहे, त्याचं पूर्ण विश्लेषण, GR विश्लेषण, मुलींसाठी वेगळं मुलांसाठी वेगळं, याची एकंदरीत एक व्हिडिओ तुम्हाला मी टाकलेला आहे. तो जर बघायला नसेल तर या शेवटी तो व्हिडिओ आहे. त्याच व्हिडिओमध्ये एक गोष्ट मी तुम्हाला बोललेली होतो की 19 जुलैपासून ते 10 ऑगस्टपर्यंत एकंदरीत मुलं किती होणार, मुली किती होणार आणि एकंदरीत टॅली किती होतील याचा आकडा मी तुम्हाला आता या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे की 10 ऑगस्टपर्यंत वाढलेल्या मुलांसकट किती मुलांचं मुलींचं ग्राउंड पूर्ण होणार आहे. तुम्हाला पटणार नाही, एवढ्या दिवसांमध्ये एवढा आकडा होणार आहे. त्यामुळं अजून पण सांगतो सुरुवातीलाच व्हिडिओच्या की मुंबई पोलीससाठी मुलांसाठी कॉन्स्टेबल थोडेच दिवस राहिलेत, लक्षात ठेवा, अलर्ट करतोय. येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुमचं CP Mumbai कॉन्स्टेबलचं ग्राउंड सुरू होणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर एक विनंती करतोय की अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला अप टू डेट अशा पद्धतीने भेटत राहतील. सो पहिला मुलांचं आपण बघायचं आहे. तत्पूर्वी एक गोष्ट सांगतो तुम्हाला, <clears throat> 14 जुलैपासून जो काही संदेशवन संच कार्यान्वित करायला सांगितलं होता तो 14 जुलैचं परिपत्रक होतं. त्यानंतर 15 जुलैला एक GR आला, <clears throat> 17 जुलैला GR आला, 23 जुलैला आला, 25 जुलैला आला, 27 जुलैला आला, 30 जुलैला आला आणि 1 ऑगस्टला आला. एवढे GR सगळे आलेले आहेत आतापर्यंत मुंबई पोलीस भरतीमध्ये. याचं सर्व विश्लेषण स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला जसं GR येतील त्या पद्धतीने विश्लेषण केलेलं आहे. त्यामुळे हे सगळे GR आता तोंडपाठ आहेत मला सुद्धा आणि कदाचित तुम्हाला सुद्धा असतील. सो ह्या GR नुसार जे काही आकडे वगैरे मध्ये 500 ॲड केले, मध्ये 1000 ॲड केलं, अशा पद्धतीने आकडे वाढवत गेलेले आहेत. सुरुवातीला 500 मुलांचे ग्राउंड चालू झालं होतं आणि शेवटी आता 8-8 हजार, 9-9 हजार, 9500 मुलांचं ग्राउंड एकाच दिवशी होणार आहे. एका ग्राउंडला 9500 मुलांचं ग्राउंड घेणार आहेत. ह्याच्या आधी त्यांचा जो अजेंडा होता त्या अजेंडामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की दिवसाला दोन्ही ग्राउंडवरती आम्हाला 8000 मुलं घ्यायचे आहेत. त्यांनी एकाच ग्राउंडवरती 9500 घ्याल्यात. याच्याकडे कोणी लक्ष देणार आहे का की असं सोडणार आहेत? कारण की ज्यावेळी संख्या वाढतील त्यावेळी हे स्पीड वाढणार भरती घेण्याचं. मुलांना मध्ये कोणत्या पद्धतीने रेस्ट भेटणार नाही. 3 इव्हेंट घेतले तर घेतले, चल बाहेर, यात चल बाहेर, यात चल बाहेर, अशा पद्धतीने मुलांचे नाहक त्रास होत असलेला दिसून येतो. याच्यावरती पुढचा व्हिडिओ माझा असणार आहे की मुलांना याचे डिसएडव्हान्टेज काय, की ही जी संख्या वाढवली त्या संख्यामुळं कशा पद्धतीने पोलीस भरती कुठं चाललेली आहे आणि मुलांना त्याच्यावरती मार्कांवरती इफेक्ट होऊ शकतो का, हे सर्व इन्फॉर्मेशन पुढील व्हिडिओमध्ये असणार आहे. सुरुवातीला आपण सुरू करूयात मुलांपासून.
19 जुलैला भरती चालू झाली. 19 ते 24 जुलैपर्यंत GR आलेला होता, पूर्ण टाइम टेबल आलेलं होतं. त्याच्यामध्ये 19 ते 24 तारखेपर्यंत CP Mumbai constable ड्रायव्हरचं बॉईजचं जे आलेलं होतं ते सांगतोय. चालकचं सुरू आहे आता आपलं आणि कंटिन्यू अजून चालकच चालू आहे, एवढं लक्षात ठेवायचं. तर 19 जुलै ते 24 जुलैपर्यंत 4000 मुलांचं ग्राउंड पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर 25 जुलैपासून 27 जुलैपर्यंत 4800 मुलांचं फिजिकल हे पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर 28 जुलैपासून ते 3 ऑगस्टपर्यंत 21,500 मुलांचं फिजिकल पूर्ण झालेलं आहे. 28 जुलैपासून 3 ऑगस्टपर्यंत 21,500 मुलांचं ड्रायव्हरचं फिजिकल हे कंप्लीट झालेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता हे झालं 3 ऑगस्टपर्यंत. आता 4 ऑगस्टपासून 10 ऑगस्टपर्यंत मगाशी विश्लेषण केलेलं होतं. तुम्ही जर बघितला तर जवळजवळ 4 ऑगस्टला 8,000 मुलं, 5 तारखेला 9,000 मुलं, 6 ऑगस्टला 9,500 मुलं, 7 तारखेला जवळजवळ 9,500 मुलं, 8 तारखेला 9,500 मुलं, 9 तारखेला 8,186 मुलं आणि 10 तारखेला 7,000 मुलं, असे एकत्रित मिळून 10 तारखेपर्यंत 4 ते 10 तारखेपर्यंत 60,686 मुलांचं फिजिकल हे पूर्ण झालेलं आहे. तुम्ही जर बघायला गेलं तर 19 जुलै ते 3 ऑगस्टपर्यंत जे काय ड्रायव्हरचं मुलांचं चालकचं आहे, 19 जुलै म्हणजे सुरुवात झालेली तो दिवस आणि 3 ऑगस्ट म्हणजे हे जी संख्या वाढायची आहे, कालचा GR आलेला होता त्याच्या आदल्या दिवशीच्या ह्याच्यापर्यंत दिनांकापर्यंत 30,300 मुलांचं फिजिकल हे पूर्ण होणार आहे. 3 तारखेपर्यंत 30,300 मुलांचं फिजिकल आहे ते पूर्ण होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता 19 जुलै ते 10 ऑगस्टपर्यंत एकंदरीत मुलांचं फिजिकल किती पूर्ण होईल? 19 जुलै ते 10 ऑगस्टपर्यंत एकंदरीत 90,986 मुलांचं फिजिकल पूर्ण होणार आहे. 90,986 चालक मुलांचं फिजिकल हे पूर्ण होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. याच्यामध्ये वेगवेगळे GR आलेले आहेत, ते GRचे विश्लेषण मी तुम्हाला वारंवार केलेलं आहे. आता हे झालं 90,986 बॉईज. आता गर्ल्स बघूया आपण. पहिली गोष्ट 19 ते 28 तारखेपर्यंत चालकचं होतं, CP Mumbai female driver होते 19 जुलैपासून ते 28 जुलैपर्यंत. या 28 जुलैपर्यंत जवळजवळ 9,873 महिला ज्या होत्या चालकच्या त्या पूर्ण झालेल्या आहेत. 19 जुलैपासून ते 29 जुलैपर्यंत 9,873 महिलांचं ग्राउंड पूर्ण झालेलं होतं. त्यानंतर 29 तारखेपासून CP Mumbai female कॉन्स्टेबलचं ग्राउंड चालू झालेलं होतं 29 जुलैपासून. ओके, सो 29 जुलैपासून ते 3 ऑगस्टपर्यंत 12,300 महिला कॉन्स्टेबल, 12,300 महिला कॉन्स्टेबल यांचं ग्राउंड पूर्ण झालेलं होतं. त्यानंतर तुम्ही जर बघायला गेलं तर महिला 9,873 प्लस 3 ऑगस्टपर्यंत 12,300 असं मिळून जवळजवळ 22,173 महिला कॉन्स्टेबल, शिपाई प्लस चालक अशा पद्धतीनं दोघांची आकडेवारी जर बघितली तर 22,173 महिला या 3 ऑगस्टपर्यंत पूर्ण होणार होत्या. म्हणजे अजून पुढं कंटिन्यू ग्राउंड चालू आहे. अशा पद्धतीनं जर बघायला गेलं तर महिला शिपाई 29 ते 3 ऑगस्ट आणि बाकी मुलं वगैरे मिळून 9,300 प्लस 36,600 असं जवळजवळ 45,900 मुलांचं फिजिकल हे जवळजवळ 3 ऑगस्टपर्यंत पूर्ण होणार होतं. आता 4 ऑगस्ट ते 10 ऑगस्टपर्यंत महिलांचं ग्राउंड किती होते बघायचं आहे. 4 ऑगस्टपासून ते 10 ऑगस्टपर्यंत 4 ऑगस्टला जवळजवळ तुम्हाला मगाशी काल सांगितलं त्या पद्धतीनं आज सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं की 4 ऑगस्टला 7,000 मुली, 5 ऑगस्टला 8,000 मुली, 6 ऑगस्टला 8,500 मुली, 7 ऑगस्टला 8,500 मुली, जवळजवळ 9 ऑगस्टला 8,500 मुली, 10 ऑगस्टला 6,465 महिला या पूर्ण करणार आहेत. त्याच पद्धतीनं दिनांक 4 ते 10 ऑगस्टपर्यंत मुली शिपाई जर बघायला गेलं तर एकंदरीत ह्या फक्त 7 दिवसांमध्ये 55,465 महिला उमेदवार, या 7 दिवसांमध्ये 55,465 महिला उमेदवारांचं फिजिकल हे पूर्ण होणार आहे. 4 ते 10 ऑगस्टपर्यंत 55,465 महिला उमेदवार आणि जवळजवळ 4 ते 10 ऑगस्टपर्यंत 60,686, 4 ते 10पर्यंत 7 दिवसांमध्ये मुलांचं ग्राउंड पूर्ण होणार आहे. मुलांचं ग्राउंड 4 ते 10 ऑगस्टपर्यंत 60,686 आणि महिलांचं ग्राउंड दिनांक 4 ऑगस्ट ते 10 ऑगस्टपर्यंत 55,485. तुम्ही जर बघायला गेलं तर 19 जुलैपासून 10 ऑगस्टपर्यंत एकंदरीत मुलं मुली किती झाल्या, दिनांक 19 जुलैपासून म्हणजे ज्यावेळीपासून ग्राउंड सुरू झालं, मग याच्यामध्ये आता कंटिन्यू बॉईजचं ड्रायव्हरचं ग्राउंड चालू आहे. त्याच पद्धतीने महिलांचं दुसरा घटक चालू आहे. त्याच्यामध्ये पहिला घटक होता चालक पूर्ण झाला, त्यानंतर शिपाईसुद्धा सुरू झालेला आहे. असे तिन्ही घटक मिळून 19 जुलैपासून ते 10 ऑगस्टपर्यंत किती उमेदवार पूर्ण झाले हे तुम्हाला मी आता सांगणार आहे. तर बघूयात आपण 10 ऑगस्टपर्यंत CP Mumbai boys ड्रायव्हरचं 90,986, 90,986 म्हणजे जवळजवळ 91,000 पुरुष चालक पूर्ण होणार आहेत. 91,000 पुरुष चालक हे पूर्ण होणार आहेत. प्लस 9,873 महिला चालक या 19 जुलैपासून ते 28 जुलैपर्यंत पूर्ण झालेल्या आहेत. 9,873 महिला उमेदवार त्या 19 जुलैपासून ते 28 जुलैपर्यंत पूर्ण झालेले आहेत. आता बघूयात 29 जुलैपासून जे CP मुंबईचं फिमेलचं कॉन्स्टेबलचं ग्राउंड चालू झालं शिपाईचं, 29 जुलैपासून 10 ऑगस्टपर्यंत जवळजवळ 77,638 महिला उमेदवारांचं ग्राउंड हे पूर्ण होणार आहे दिनांक 10 ऑगस्टपर्यंत. आता परत सांगतोय, 9,986 सर्व पुरुष उमेदवार प्लस 9,873 महिला चालक प्लस 77,638 महिला शिपाई असं मिळून एकंदरीत फायनल आकडा पूर्ण होतोय 10 ऑगस्टपर्यंत 1,78,497, 1,78,497 मुलांचं मुलींचं ग्राउंड हे दिनांक 19 जुलैपासून हे 10 ऑगस्टपर्यंत पूर्ण होणार आहे. 1,78,497 म्हणजे जवळजवळ 1,78,500पर्यंतचं जे मुलांचं ग्राउंड आहे ते 10 ऑगस्टपर्यंत पूर्ण होणार आहे, याची नोंद घ्या. आता हा झाला विषय पूर्ण. जे काही JRL होतं त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं हे आकड्यांची इन्क्रीज केलेले होते, मध्येच 500 वाढवलेले होते, मध्येच 1000 वाढवलेले होते, मध्येच 3000 वाढवले, मध्येच 2500 वाढवले. त्यामुळे मुलांच्या मध्ये गोंधळ झालेला आहे. 3500 सुद्धा मुलं वाढवलेले आहेत, मुली वाढवलेले आहेत मध्ये मध्ये, समजलं? सो 15, 17 आणि नंतर 23, 25, 27, 30 आणि 1 ऑगस्टपर्यंतचे जे काही आकडेवारी आहेत पूर्ण जे काही ऑथेंटिक आकडेवारी आहे ऑफिशियल ते तुमच्यापर्यंत आता मी पोच केलेली आहे. तब्बल 1.75 लाख मुलांचं ग्राउंड हे 10 ऑगस्टपर्यंत पूर्ण होणार आहे CP मुंबईचं. सो खूप महत्त्वाचा विषय होता की सर आतापर्यंत किती आकडे झाले किंवा आतापर्यंत किती मुलांचं फिजिकल पूर्ण होणार आहे. आणि ह्याच्या पुढे पण सांगतोय, अजून पण अलर्ट करतोय, जे झोपलेले असेल त्यांना सांगतोय. हा डाटा मी रात्री 12:30 12:45 पर्यंत काढत बसलेलो होतो. सकाळी उठल्यानंतर परत ग्राउंड घेऊन आल्यानंतर परत तुमच्यासाठी 1 तास 1.5 तास वेळ काढून हा डाटा तुमच्यापर्यंत पोस्ट करतोय. माझं काम प्रामाणिक चालू आहे, तुमचं काम तुम्ही प्रामाणिक करा. दिवस कमी आहेत म्हणून अलर्ट करतोय. 2 टाइम वर्कआउट करा प्रॉपर, कोणताही टाइमपास करू नका. लेखीवरती सुद्धा तेवढाच भर द्या, कारण की 50 मार्काला फिजिकल आणि त्याच्या दुप्पट लेखी आहे लक्षात ठेवायचं. त्यामुळे काही मुलांच्या बत्त्या गोल झालेल्या, दांड्या उडलेल्या आहेत. 50 पैकी 50 मार्कलेली पोरं सुद्धा 40 मार्क घेतले लेखीला. 90 मार्काचं एक्समॅनचं सुद्धा मेरिट लागत नाही. मी अजून पण सांगतोय, समांतर आरक्षण सुद्धा मेरिट एवढं लागत नाही. तुम्ही ओपनमध्ये असाल तर 90 मार्क कुठेही लागणार नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळे धडपडीनं कळकळीनं तुम्हाला रिस्पेक्ट देऊन प्रत्येक व्हिडिओ असतोय, कोणताही टाइमपास नाही आहे. 1.75 लाख मुलांचं फिजिकल हे दिनांक 10 ऑगस्टपर्यंत पूर्ण होणार आहे. आणि ह्याच्या पुढे सुद्धा हे स्पीडली होणार आहे, लक्षात ठेवायचं. ह्याच्या पुढे सुद्धा हे स्पीडली होणार आहे, ह्याच्यापेक्षा आकडे वाढतील. आणि ह्याचे जे डिसएडव्हान्टेज आहे ग्राउंडचे ते मी थोड्याच वेळात तुम्हाला आपल्या ह्या चॅनलवरती थोड्याच वेळात व्हिडिओ टाकणार आहे. या ग्राउंडचे आकडे वाढल्यामुळे मुलांना काही नुकसान होणार आहे का आणि त्यातनं पर्याय काय आहेत, म्हणजे कशा पद्धतीने ग्राउंड करायचं, ह्या कंडिशनला सुद्धा कशा पद्धतीने नियोजन करायचं.
ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. खूप महत्त्वाचा विषय आहे. तत्पूर्वी महत्त्वाचा विषय, हे जे विश्लेषण केलं आहे, हे जे आकडे आहेत ते प्रॉपर आहेत, सगळे GR तोंडपाठ, सगळे GRचे डिजिट वगैरे सगळं काढून तुमच्यापर्यंत पोहोच केलेले आहेत. त्यामुळे आवडला असेल तर पहिला व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला अशीच भेटत राहील. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती सुद्धा तुम्ही जॉईन करायची आहे. त्याचबरोबर ग्राउंडच्या अगोदर 7 ते 10 दिवसाचा जे काही फ्री वर्कआउट प्लॅन आहेत, एकदम प्रोफेशनल नॅशनल इंटरनॅशनल लेवलचे जे ॲथलीट यूज करतात त्या पद्धतीचा प्रोफेशनल एक जे काही वर्कआउट प्लॅन आहे 7 ते 10 दिवसाचा, मुलींसाठी वेगळा, मुलांसाठी वेगळा, सकाळी कोणता करायचा, संध्याकाळी कोणता करायचा, रेस्ट कशी घ्यायची, हे सगळं फायनल ग्राउंडच्या अगोदरचं शेड्यूल कोणी देत नाही कोणाला, कारण की प्रत्येकाला वाटत असतं की आपलंच पोरगं भरती व्हावं. आपण तसा तुझ्या भाऊ करत नाही, आपण जेवढं नॉलेज आहे तेवढं वतत आहे, तुमच्यासमोर असं नदीसारखं वतत आहे, समजलं. सो खूप महत्त्वाचा विषय आहे. तो जर व्हिडिओ बघायचा असेल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करा आणि पूर्ण व्हिडिओ जे काय आहे ते नोट डाऊन करून घ्या. त्यातला डाटा, सकाळी कोणता वर्कआउट करायचा, संध्याकाळी वर्कआउट कोणता करायचा आहे, एकदम शेड्यूल जबरदस्त आहे. तुम्ही जर प्रॉपर ते केला तर तुम्हाला 2 ते 4 मार्क 100% भेटणार. 2 ते 4 मार्क फिजिकललाच भेटणार, लक्षात ठेवायचं. इथं एक एक मार्काचा हिशोब आहे, 3 मार्क 4 मार्क कोण देणार तुम्हाला असं. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. या व्हिडिओच्या शेवटी तो आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करा, जेणेकरून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन त्यातली सुद्धा भेटत राहील. त्याच पद्धतीनं दोन्ही GRचं विश्लेषण, 1 ऑगस्टच्या दोन्ही GRचं विश्लेषण सुद्धा दुसऱ्या आयकॉनमध्ये येत राहील. त्या आयकॉनवरती तुम्ही बघून दोन्ही GR बघू शकताय की किती मुलं वाढलीत, किती मुली वाढल्यात. अशा पद्धतीने 10 ऑगस्टपर्यंतचं विश्लेषण संपूर्ण त्या व्हिडिओमध्ये आहे. सो चॅनलवर नवीन असाल तर विनंती करतो की चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, जिथं चालू घडामोडी वगैरे, करंट अफेअर्स वगैरे सगळ्या इंटरनॅशनल, नॅशनल, स्टेट आणि डिस्ट्रिक्ट लेवलचे सगळे घेतले जातात फ्री ऑफ कॉस्टमध्ये. सो त्यासाठी पहिलं चॅनल सबस्क्राईब करून टेलिग्राम चॅनल जॉईन करावं लागतोय. सो शेवटी सर्वांना शुभेच्छा देऊन मी भेटूया पुढच्याच व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये हे आकडे वाढल्यानंतर मुलांना मार्क कमी पडतील का आणि याच्यासाठी दुसरं काही मार्ग आहेत का की जेणेकरून आपल्याला मार्क मिळवता येतील, हे सगळ्या विषय तुमच्यासोबत आता पुढच्या व्हिडिओमध्ये मांडणार आहे. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. धन्यवाद.